नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सरसे स्वागत आहे. तर आज बघणार आहोत आपण vakyaprachar, मराठी व्याकरणावर आधारित असणारे काही महत्त्वपूर्ण असे विशेष प्रश्न जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचारले जाऊ शकतात, तेच म्हणजे vakyaprachar. तर या ठिकाणी बघा, प्रश्न असा आहे, गळ घालणे म्हणजे काय? ओके, गळ्यात घालणे, गळ्यात घालणे, फार आग्रह करणे, मासे धरणे, बुडलेली वस्तू शोधणे. तर मित्रांनो, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे की गळ घालणे म्हणजे फार असा आग्रह करणे. या प्रश्नांचं योग्य उत्तर होतो पर्याय क्रमांक दोन. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या अर्थापैकी विरजन घालणे काय करणे? विरजन घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक एक आहे काही न चालू देणे, पर्याय क्रमांक दोन नष्ट करणे, पर्याय क्रमांक तीन आहे निरुत्साही करणे आणि पर्याय क्रमांक चार आहे बदल. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे निरुत्साही करणे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न आहे, लोटांगण घालणे म्हणजे काय करणे? लोटांगण घालणे म्हणजे काय करणे? जमिनीवर लोळणे, शरण जाणे, लाचार होणे किंवा लोटणे. आणि या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे लोटांगण घालणे म्हणजे शरण जाणे. ओके, नंतरचा प्रश्न बघू नेक्स्ट आपण. गाशा गुंडाळणे वाक्यात उपयोग करा. गाशा गुंडाळणे वाक्यात उपयोग करा. आणि इथं पर्याय आहेत चार. ओके, त्याने गाशा गुंडाळला, तो गाशा गुंडाळत बसला, त्याला गाशा गुंडाळता येत नाही, त्याने गाशा गुंडाळताना चूक केली. आणि या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, त्याने गाशा गुंडाळला. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया, इतिश्री करणे या इतिश्री करणे या वाक्याचा विरुद्धार्थी वाक्यप्रचार कोणता आहे? इथं पर्याय तुमच्या समोर आहेत, उजेड पडणे, अध्याय सुरू करणे, कानाडोळा करणे, तारे तोडणे. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे अध्याय सुरू करणे. ओके, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, हळद लावणे या वाक्यप्रचाराचा पुढीलपैकी कोणत्या घटनेशी संबंध आहे? कोणत्या कोणत्या घटनेशी संबंध आहे? विवाहाशी संबंध आहे, बाळांचा जन्म याशी संबंध आहे, वैधव्याशी संबंध आहे किंवा गृहप्रवेश यांची संबंध आहे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हळद लावणे म्हणजेच विवाह करणे. ओके, नंतरचा आपण या ठिकाणी पुढे पाहूया. खालील वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ ओळखायचा, जो अचूक आहे तो, चुकीचा नसलेला त्याला अचूक असे म्हणतात. ते इथं उपरत होणे, काय होणे? उपरत होणे तुम्हाला दिसत आहे. त्याचं पर्याय आहेत आवडणे, प्रेमभंग होणे, पश्चाताप होणे, साक्षात होणे. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी उपरत होणे म्हणजे पश्चाताप होणे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचा पानिपत झाले या शब्दातील ध्वन्यार्थ ओळखा. ध्वन्यार्थ ओळखा, इथं काय सांग, ध्वन्यार्थ ओळखा. पानिपत झाले, इथंसी पानिपतचे युद्ध झाले, सर्वनाश झाले, सगळीकडे पाणी पाणी झाले, पानिपतची गोष्ट सांगितली. चार पर्याय आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पानिपत झाले म्हणजे सर्वनाश झाले, जसं पानिपतचे युद्ध झालं होतं त्याच पद्धतीने. लोखंडाचे चणे खाणे या शब्दाचा अर्थ काय? लोखंडाचे चणे खाणे इथंशी दिसतो अर्थ काय? तर पहा, उद्योगधंदा करणे, भरपूर परिश्रम घेणे, भरपूर खाद्य खाणे, त्यापैकी एकही नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतो म्हणजे लोखंडाचे चणे खाणे याचा अर्थ होतो भरपूर असं परिश्रम घेणे. या प्रश्नाचं उत्तर आहे. दिलेल्या स्पष्टीकरणाचा अर्थाचा वाक्यप्रचार शोधा तुम्हाला दिलेला आहे. एका क्षुल्लक गोष्टीमुळे अखेर त्यांचा सर्व श्रमावर अशा पद्धतीनं आहे. तर पर्याय आहेत पाणी पाजणे, पाणी पडणे, खापर फुटणे, सुताने स्वर्गाला जाणे. आणि या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पाणी पडणे. ओके, नंतरचा वाट लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? काय करणे? वाट लावणे, नाश करणे, घडी बसवणे, पळून जाणे का भाग पाडणे.
आणि या ठिकाणी वाट लावणे याचा असा अर्थ होतो की सर्व नाश करणे. बरेच जण आपले दुश्मन असतात, कधी कधी आपली चांगलीच वाट लावतात ते, म्हणजे काय करतात, नाश करतात ते. नंतरचा बघू नेक्स्ट आपण. अनेक समाजकंटक जादूटोणा करून गरिबांची मालमत्ता घशात घालतात. या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी कोणता वाक्यप्रचार वापराल? आणि पर्याय आहेत त्राही त्राही करणे, हेदोस घालणे, आमिष दाखविणे, गारुड करणे. ओके, आणि या ठिकाणी या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे अनेक समाज कश जादूटोणा करून गरिबांची मालमत्ता कशात घालणे, म्हणजे एक पद्धतीचं गारुड करणेच हा याचा वाक्यप्रचार होत असतो. केवळ दुसऱ्यांच्या नावाने, काय सांगते, केवळ दुसऱ्यांच्या नावाने खडी फोडत राहा राहिल्यांचा नाश होत नाही. ओके, नाश होत नाही. या वाक्यातील वाक्यप्रचारांचा अर्थ काय आहे? दोष देणे, नाव फोडणे, स्तुती करणे आणि नाव घेणे. आणि या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे म्हणजे याचा अर्थ असा होते की दोष देणे, केवळ दुसऱ्याच्या नावाची खडी फोडत राहिल्यांना यश येत नाही, म्हणजे दुसऱ्यावर आरोप टाकणे, दोष देणे असा त्याचा अर्थ होतो. गाशा गुंडाळणे, गाशा गुंडाळणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी पुढीलपैकी रिकामी जागा आहे. आणि पर्याय आहेत फडसा पडणे, जोरात पळणे, नंतर पोबारा करणे, खुणगाठ बांधणे. आणि या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पोबारा करणे. नंतरचं बघूया. अशक्य प्राय वाटणारी गोष्ट, अशक्य प्राय प्राय वाटणारी गोष्ट येणे या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता ते लिहा. साधे साध्य ते असाध्य होणे, सन्मान ठेंगणे होणे, मुसळधा सॉरी मुसळास अंकुर फुटणे, आकाशावर गंगा येणे. ओके, आणि या ठिकाणी या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मुसळास अंकुर फुटणे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी आकाश अशक्य असा प्राय वाटणारी गोष्ट घडून येणे. नंतरचा प्रश्न पाहूया. ज्याला काही उपयोग होत नाही, ज्याला काही उपयोग होत नाही, उलट घोटाळा मात्र होतो, अशी माणसे गोळा करणे या अर्थी पुढील वाक्यप्रचार वापरतात, ते कोणता बघूता. इथशी बाजार करणे, बाजार मांडणे, बाजार भरवणे, बाजारात जाणे. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे बाजार भरवणे. नंतरचा प्रश्न पाहूया आपण. सर्द होणे. काय होणे? सर्द होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. वरम वरमणे, गोठणे, बर्फ होणे आणि भिजून चिंब होणे. आणि या ठिकाणी या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे वरमन होणे. ओके, पर्याय क्रमांक एक या प्रश्नांचं उत्तर आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. त्राटिका या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? त्राटिका या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? त्राहिमाम. नंतरचा पर्याय आहे त्रैधा घडणे, ताटी उघडणे, कंजाग बायको. आणि या ठिकाणी या प्रश्नांचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथं, कंजाग बायको. आणि या ठिकाणी आता आपण पाहतो वाक्यप्रचार. मित्र, वाक्यप्रचार चालू आहे आपले. तर आता हे शेवटचा प्रश्न आहे. व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं, लाईक करायचं, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. मनात मांडे खाणे हे प्रश्न बरेच वेळेस विचारला. मनात मांडे खाणे या वाक्यप्रचाराचा खालपैकी योग्य अर्थ कोणता आहे? तर हे मनोरथ रचने, कल्पनेतच सुख मिळवणे आणि मानसिक भूक भागविणे, एखादी गोष्ट गुप्त ठेवणे. तर या ठिकाणी हे प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. मनात मांडे खाणे या वाक्यप्रचाराचा खालपैकी योग्य अर्थ कोणता आहे ते तुम्ही या ठिकाणी मनोरथ होणे, रचने, कल्पनेची सुख मिळवणे, मानसिक भूक भागविणे, एखादी गोष्ट गुप्त ठेवणे, हे चार पर्याय तुमच्या समोर आहेत मित्र हो. चार पर्यायापैकी योग्य या प्रश्नाचं कोणतं उत्तर आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. ठीक आहे, धन्यवाद.